तालुक्यातील बोथली शिवारात पुरलेल्या स्थितीत आढळून आले वाघाचे मृतदेह. तालुक्यातील बोथली शिवारात वन विकास महामंडळाच्या अधिपत्याखाली असलेल्या क्षेत्रात वाघाचे प्रेत पुरलेल्या अवस्थेत आढळून आले. वन विभागाचे पथक क्षेत्रीय भागाची पाहणी करत असताना त्यांना एका ठिकाणी हाडाचा तुकडा दिसून आला. वन कर्मचाऱ्यांनी आजूबाजूला पाहणी केली असता तेथे एका ठिकाणी मातीचा ढीग व त्यावर काठ्या टाकलेल्या आढळून आल्या. वन कर्मचाऱ्यांनी खोदून पाहिले असता त्या ठिकाणी एका प्राण्याचे प्रेत कुजलेल्या अवस्थेत आढळून आले. प्रेताची पाहणी केली असता सदर प्रेत वाघाचे असल्याचे निष्पन्न झाले. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली असून वन विभागातर्फे या प्रकरणाची चौकशी सुरू आहे.